पुरार इथं मोफत नेत्र तपासणी शिबीर यशस्वीरित्या संपन्न. लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल आयोजित शिबीरला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. डॉक्टर हळदीपूरकर यांची लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल एक प्रसिद्ध सेवाभावी ट्रस्ट असून या ट्रस्टच्या माध्यमातून समाजसेवेच्या उद्देशानं जनसेवार्थ अनेक उपक्रम राबवले जातात. रविवारी माणगाव तालुक्यातील पुरार इथं रायगड जिल्हा नेत्र तपासणी उपक्रम महाराष्ट्र व डॉक्टर हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या विद्यमाने रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा पुरार इथं मोफत नेत्र तपासणी शिबीरचं आयोजन करण्यात आले होते. या नेत्र तपासणी शिबीरसाठी पुरार ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक महिला व पुरुष ग्रामस्थांनी या शिबिरामध्ये आपल्या डोळ्यांची तपासणी केली. यावेळी चष्मे आवश्यक असणाऱ्या ग्रामस्थांना लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत लवकरच मोफत चष्मे उपलब्ध करण्यात येणार असून ज्या ग्रामस्थांच्या डोळ्यात मोतीबिंदू आढळला त्यांच्यावर लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं रोहा येथील डोळ्याचा दवाखाना इथं मोतीबिंदूवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. पुरार येथील शिबिरात डोळे तपासणी, मार्गदर्शन व निदानसाठी लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टकडून डॉक्टर धनश्री ढोले, कर्मचारी सपना पाटील व कर्मचारी वसीम धामणकर उपस्थित होते. लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं रोहा, माणगाव, महाड, पोलादपूर तालुक्यातील अनेक गाव खेड्यापाड्यात मोफत नेत्र तपासणी शिबिर पार पडली असून परिसरातील वणी, नांदवी तसेच वेगवेगळ्या तालुक्यात अनेक ठिकाणी मोफत नेत्र तपासणीचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यामुळं गोरगरीब तसेच गरजू नागरिकांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत करण्यात आलं आहे.